दिन जो आहे तो बालेवाडीला पार पडतोय. काय उद्याच्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या अनुषंगानं
त्याच्या इतक्या आधी सांगून उपयोग नाही, कारण मग कार्यकर्त्यांनी ऐकल्यावर ते कार्यकर्ते येणारच नाही. त्याच्यामुळे उद्याच्याला मी सकाळी कॅबिनेट उरकून आम्ही सगळे मंत्री राष्ट्रवादीचे तिथं येणार आहे. तिथं आल्यावर मी माझी भूमिका मांडेल. सकाळी दहा वाजून दहा मिनिटांनी झेंडावंदन आहे, ते झेंडावंदन होईल. बाकीचे कार्यकर्ते तिथं ते सगळे त्याची चर्चा होईल. इतर नेते आपले आपले विचार मांडतील, आपली आपली भूमिका त्या ठिकाणी ठेवतील आणि मी समारोपाच्या निमित्ताने माझं अंतिम भाषण.
दुसऱ्या राष्ट्रवादीचाही उद्याच सोहळा
दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येणार या अनुषंगानं सुप्रियाताई
दोन्ही राष्ट्रवादी एकत्र
होत आहे,
असं म्हणाल्या की
येणार
बालगंधर्वला या ठिकाणी होत आहे. दुसरा राष्ट्रवादी आपणही सव्वीस वर्षाचा दावा केला आणि त्यांचाही दावा सव्वीस वर्षाचा.
दोन्ही पुण्यातच होत आहे.
खरा दावा कोणाचा?
आणि दादा दोन्ही राष्ट्रवादी एकत्र
खरा दावा दोघांचाही आहे, तुम्हाला काय अडचण?
आणि दादा दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याची शक्यता बोललं जाते, काय तुम्ही का?
मी तुम्हाला सांगू का, हे ठाकरे बंधू त्यांच्यामध्ये थोडंसं सकारात्मक अशा काही न्यूज आल्या, पण मला पत्रकार मित्रांनो तुम्हाला सांगायचं की त्या त्या पक्षाचे नेते ठरवतील ना, त्याच्यामध्ये जर काही त्यांचं चाललेलं असेल उद्धवजींचं आणि राजजींचं, तर त्यांचं त्यांचं ठरवतील, त्यांचं त्यांचं त्या बाबतीमध्ये जाहीर करतील. शेवटी त्या पक्षाचे जे काही समर्थक असतात, पाठीराखे असतात, हितचिंतक असतात, त्यांना जे काही वाटतं ते कार्यकर्ते बोलून दाखवतात. तसं आता ह्याही संदर्भामध्ये ते सुरू झालं की तुम्ही हे सुरू केलं.
इकडे तुम्ही राष्ट्रीय अध्यक्ष आहे, पण तुम्ही ठरवणार आहे का तसं?
नाही मात्र ताई असं म्हणाले की कार्यकर्त्यांना विचारात घेऊन निर्णय घेऊ.
तुम्ही राष्ट्रीय अध्यक्ष आहात इकडे, म्हणजे
तुम्ही राष्ट्रीय अध्यक्ष दादा.
मी तुम्हाला सांगून कशाला रे ठरवील, तो माझा अधिकार आहे ना.
निर्णय तुम्हालाच घ्यायचा.
तुम माझाही अधिकार ठीक आहे, तुम्हाला मला प्रश्न विचारायचा अधिकार आहे, पण उत्तर देण्याचा अधिकार माझा आहे ना. मला हा मला उत्तर द्यायचं नाही त्याच्या संदर्भामध्ये.
आम्हाला उत्सुकता आहे म्हणून.
नाही, ताई असं म्हणाल्या की कार्यकर्त्यांना विचारात घेऊन निर्णय घेऊ, म्हणजे ताई सुद्धा सकारात्मक दिसतं असं म्हणायचं का?
दादा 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 मागच्या तुमच्या
बहीण आणि भावांचं काय ठरतंय का, किंवा बहीण भावांमध्ये काय चर्चा होते?
अरे बाबा, तुम्हाला खरंच मी म्हणून तुम्हाला वेळ देत नव्हतो तिथं. मी जे गेलो म्हणलं आधी पहिली बातमी ती घ्यावी. आपण नेहमी तुम्हाला शेवटी काय तुमचा टी आर पी वाढण्याच्या करता काय उपयोग महत्वाची न्यूज आहे ते बघतात आणि तुम्ही तशा पद्धतीने न्यूज देतात. आम्ही आम्ही आमचं काम करतोय. जो तो पक्ष, ज्या त्या पक्षाचे नेते, त्यांची कार्यकारिणी आणि त्यांचे कार्यकर्ते प्रत्येक जण आपापल्या परीनं काम करतायत. चार एक महिन्यातच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत. त्या निवडणुकीची तयारी जनतेने आपापल्या परीनं सुरू केलेली आहे. आमच्यातले महायुतीचे सन्माननीय काही सहकारी कधी स्टेटमेंट करतात, आम्ही एकत्रपणे निवडणुकीला सामोरं जातात. कधी तशी स्टेटमेंट आल्यानंतर एखादी व्यक्ती असंही स्टेटमेंट करते की आम्ही आमचं आजमावून बघणार आहे. असे वेगवेगळे आहे. परंतु ह्याचा अंतिम निर्णय जसा भाजपचा भाजपच्या वरिष्ठांना आहे तसा आमचा आमच्या वरिष्ठांना आहे.
शिवसेनेचा एकनाथरावजी आणि त्यांच्या वरिष्ठांना आहे, तसंच समोरच्या महाविकास आघाडीचा त्यांच्या त्यांच्या नेत्यांना आहे. त्या त्या पद्धतीनं होईल ते आपल्याला शेवटी या गोष्टी तुम्हाला कळवाव्याच लागतात, सांगाव्याच लागतात. प्रेस कॉन्फरन्स प्रत्येकाला घ्यावीच लागती. त्या ठरेल, त्या कुणाचं काय ठरेल, कशा निवडणुका होणार, काय होणार, कोण कुठे जाणार, कोण कुठे जाणार, हे ज्या त्यावेळेस त्या बाबतीमध्ये तुम्हाला सांगितलं जाईल.
दादा मात्र विशेषतः हा हा तुम्ही
पण पुणे पिंपरी चिंचवड तुम्ही एकच पर्याय म्हणाले त्या दिवशी भाषणात की एकमेव पर्याय आहे आणि माझाच चेहरा असेल, तर तुम्ही ठरवलंय का की दोन्ही महानगरपालिका स्वतंत्रपणे लढायचं?
तुमचा चेहरा बघूनच निवडणुकीला सामोरं जायचं.
अरे मी मला जे पाहिजे ते मी सांगणार ना माझ्या कार्यकर्त्यांना उत्साह येण्याकरता, त्यांना एक प्रोत्साहन मिळण्याच्या करता. शेवटी उद्या मी म्हणायचं अरे आपल्याकडे कोणता चेहरा नाही रे, असं काय म्हणायचं. तुझा जसा गोंडस चेहरा आहे तसा आमचा एवढा गोंडस नाही पण आहे चेहरा, लोक ओळखतात आमचा चेहरा. आम्हाला दाढी नाहीये, आम्हाला मिशा आहे, तुम्हाला तिघा चौघांना लागोपाठ दाढी आहे, या बघ्याला पण दाढी आहे.
नाही मात्र दादा पिंपरी चिंचवड जो आहे तो तुमचा बालेकिल्ला राहिलेला आहे. पुण्यामध्ये तुमचे महापौर होते, दादांच्या नेतृत्वात
या का एक मायका ब्याण्णव ते दोन हजार सतरा पिंपरी चिंचवड मध्ये कोण काम करत होतं आणि कोणाच्या नेतृत्वाने काम चाललेलं होतं हे उभ्या पिंपरी चिंचवडला माहिती आहे. परंतु त्यावेळेस त्यावेळेसचे आमचे विरोधक यांनी आमचे मोठ्या प्रमाणावर आमचे विचाराचे आमदार असतील किंवा आमदार होण्याची क्षमता असणारे नेते असतील, आमचे नगरसेवक असतील, असे अनेक जण घेतले. आणि त्याच्यात कारण तेव्हा दोन हजार चौदाला पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांचा जबरदस्त करिश्मा उभ्या भारत देशावर आपण सगळ्यांनी पाहिला आणि त्याचा रिझल्ट पण आपल्याला लोकसभेला पाहायला मिळाला. ही गोष्ट दोन हजार चौदाची आणि आपल्या निवडणुका झाल्या दोन हजार सतरा. त्याच्यावर ती निवडणूक झाल्यावर देवेंद्रजी पण इथं मुख्यमंत्री झाले. त्याच्यावर दोन्हीकडं बीजेपीचं सरकार आलं आणि त्याच्यातून त्यांनी आपला पक्ष वाढण्याच्या करता आपल्याकडं असणाऱ्या कार्यकर्ते स्वतःकडे ठेवून अधिकचे इतर पक्षातले कार्यकर्ते घेऊन त्यांनी ती वेगवेगळ्या महानगरपालिका ताब्यामध्ये घेतल्या. मात्र दोन हजार बावीसच्या नंतर निवडणूकच झाली नाही, तीन वर्ष तर निवडणुका झाल्या नाही. आता त्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत. आता त्यांनी काय ठरवलं हे मला माहित नाही. आम्ही पहिल्यांदा आपलं आपलं काम करत राहायचं आणि योग्य वेळ आल्यानंतर योग्य निर्णय.
नाही मात्र दादा मुंबईमध्ये अशी चर्चा झाली की भाजप मोठा भाऊ, मग त्याच्यानंतर एकनाथ शिंदे छोटे भाऊ, महायुतीमध्ये असं काय आहे का मोठा भाऊ छोटा भाऊ मधला भाऊ काय जी चर्चा आहे?
आता तुझ्याकडनंच ऐकलेलं मी विचारतो, देवेंद्रजी आणि एकनाथराव उद्या मला भेटतील, मी सांगतो काल व्ही एस आयची मिटिंग झाल्यानंतर काही सन्माननीय आमच्या पत्रकार मित्रांना आपल्यात मोठा छोटा मधला हे भाऊ कोण आहेत ते आपल्याला सांगायचंय, असं काही ठरलंय का आपलं, असं विचारून तुला सांगेन. ओके.
Thank you. चालेल.